संत श्री काशीबा महाराज यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. अखिल गुरव समाज संघटना अहमदनगर, akole Sangamner गुरव समाज संघटना, गुरव जाप akole आयोजित गौरव समाज रत्नांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम, गुणवंत विद्यार्थी सत्कार आदी कार्यक्रमाचे नियोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. सर्वप्रथम या कार्यक्रमाचे आयोजक आणि माझे सहकारी गेली ज्यांनी या गेल्या 10 वर्षामध्ये संगमनेर अकोला पट्ट्यामध्ये नव्हे तर संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये गुरव समाज संघटना ज्यांच्या नेतृत्वाखाली उभे राहिले असे आमचे अशोकजी पांडे आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं या ठिकाणी मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. आज या ठिकाणी या तालुक्याचे लाडके आमदार आणि आमचे मार्गदर्शक, मी पाहतोय जेव्हापासून ते निवडून आलेत आणि जिथं जिथं गुरव समाजाचा कार्यक्रम असेल ते अकोलेपासून पुणेपर्यंत गुरव समाजाच्या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावणारे आपले गुरव समाजाचे लोकप्रिय आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेब यांचाही समाजाच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. मी यासाठी आपल्या म्हटलं की ज्याच्यामध्ये निव्वळ आपल्याच जातीत जन्माला म्हणून तो आपला होत नाही, पण इतर जाती जन्माला येऊन गुरव समाजाच्या हितासाठी गुरव समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे लोकप्रतिनिधी म्हणून लहामटे साहेबांकडे मी महाराष्ट्रामध्ये पाहतो. आज या ठिकाणी संत श्री काशीबा महाराज यांची पुण्यतिथी साजरी होते. सुरेश भाऊ, मला खूप आनंद होतोय. आज आपण पाहिलं असाल दिनांक 6 तारखेला श्री संत काशीबा महाराज यांची पुण्यतिथी होती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुरव समाजाच्या वतीनं चांद्यापासून बांद्यापासून लांजापासून बांद्र्यापर्यंत सर्व भागामध्ये संत श्री काशीबा महाराजांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. गेल्या 75 वर्षात हे गुरव समाजाच्या इतिहासात पहिल्यांदा घडलंय.
जे मी ठरवलं होतं, जे एका राजगडच्या पायथ्याच्या एका मावळ्याने ठरवलं होतं, गुरव समाजाचं अस्तित्व या राजकीय सामाजिक पटलावरती निर्माण केल्याशिवाय थांबणार नाही, याची प्रचिती गेल्या 16 वर्षानंतर आज महाराष्ट्रामध्ये यायला लागली. आज सगळ्या जिल्ह्यामध्ये काशीबा महाराजांची पुण्यतिथी साजरी होते, याचा मनस्वी आनंद माझ्यासारख्याला होतोय. ह्याच्यानंतर अजून एक असा एक मोठा परिवर्तन या महाराष्ट्रामध्ये घडलं. गुरव समाज, आमदार साहेब कधी राजकारणी लोक याला काउंट करत नव्हते, पण गेली 16 वर्ष जवळपास 6.5 लाख किलोमीटरचा प्रवास हे अण्णा शिंदे नावाच्या एका वादळानं केला आणि गुरव समाज 52 पोट जातीची कोरलेला गुरव समाज एकत्र आणला. त्याचा परिणाम असा झाला, 75 वर्षानंतर राज्य सरकारला गुरव समाजाची दखल घ्यावी लागली आणि गुरव समाजाचं काशीबा महाराज युवा महामंडळ निर्माण करण्याचे सरकारला भाग पडलं. हे गुरव समाज संघटनेची ताकद आहे. आमदार साहेब, आम्ही तुमच्याकडे मोठ्या आशेने पाहतोय, आम्ही समाजासाठी लढतोय. आमची लढाई कशासाठी आहे? आमची लढाई आमच्या हक्कासाठी आहे. जेव्हा akole ते लोणी विखे पाटलांच्या घरावरती मोर्चा झाला, त्यावेळेस मुंबईमध्ये बैठक झाली. बैठकीमध्ये मी विखे पाटलांना म्हटलं, संगमनेरच्या बैठकीतही म्हटलं, साहेब इक्वॅलिटी बिफोर the law, कायद्यासमोर जर सगळे समान आहेत तर गावातल्या पाटलाचं पाटील वतन खालसा झालं, कुलकर्ण्याचं वतन खालसा झालं, मग गुरुवाने असं गावात काही काम केलं नाही म्हणून गुरुवाचं वतन खालसा करायचं ठेवलं, कसली इक्वॅलिटी? आमदार साहेब, मी तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की आपण लोकप्रतिनिधी आहात, गुरव समाज इथला सगळा तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आमचे दोन प्रश्न आहेत, अत्यंत जुने आहेत. या महाराष्ट्रामध्ये राहत असताना आम्हाला सापत्नपणाची वागणूक दिली जाते, आमच्या अन्याय होतोय, आमच्या जमिनी लाटल्या जात आहेत, आमची जिथं जिथं मंदिरं उत्पन्नाचे साधनं आहेत ती मंदिरं बळकावण्याचा प्रयत्न केला जातोय. आम्ही पिढ्यानपिढ्या आमचे सर्व पुजारी मंडळी त्या देवाची पूजा अर्चा करतायत आणि तिथं मंदिरं बळकावण्याचं काम ट्रस्टच्या नावाखाली हे व्हाईट कॉलर करतायत. मी आपल्याला विनंती करतोय, लोकप्रतिनिधी नात्यानं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपण हा गुरुवांचा मुद्दा मांडावा, या प्रश्नावरती वाचा फोडा. आम्ही सगळे तुमच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. आम्ही वेळ प्रसंगी महाराष्ट्राच्या आझाद मैदानावरती यापूर्वी आपण दोनदा आंदोलन केल्यात, अजून सुद्धा एकदा महाराष्ट्राच्या विधान भवनावरती दणका मारण्याची गुरव समाजाला गरज आहे. पाणी बाबा.
बांधवांनो, आपण कधीतरी थोडं बदलणार आहोत की नाही? आत्मपरीक्षण करणार आहोत की नाही? आज महाराष्ट्रामध्ये गेली 16 वर्ष राजगडच्या पायथ्याचा एक मावळा स्वतः वकील असताना सुद्धा, एका राजकीय पक्षाचा जिल्हाध्यक्ष असताना सुद्धा सगळं सोडून आजकाल आपण पाहतो समाजाच्या नावावरती लोक पदं मिळवतात, पण एकमेव अण्णा शिंदे असा प्राणी आहे की ज्यांनी समाजासाठी राजकीय पदं सोडली आणि समाजाचं वस्त्र अंगावर पांघरून या समाजाचं नेतृत्व करत महाराष्ट्रभर फिरतोय. मला काय वेड लागलाय का? होय, वेड लागलंय या समाजाला जोडण्याचं, वेड लागलंय या समाजासाठी संघर्ष करण्याचं, वेड लागलंय या समाजाला रस्त्यावर उतरवण्याचं. आणि या समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत जीवाच्या शेवटच्या क्षणापर्यंत या समाजासाठी लढायचंय. आज मी तुमच्या समोर उभा आहे. आज सुद्धा मी डायलिसिस करून तुमच्या समोर इथं आलोय. गेली 3 महिने झालं आठवड्यातून दोनदा डायलिसिस करतोय. आज सुद्धा डायलिसिस करून मी काल विंझरमध्ये माझ्या गावात एक मोठा कार्यक्रम करून आज या ठिकाणी आलोय. मला सुद्धा गेली 16 वर्ष रात्रंदिवस या गुरव समाजासाठी काम करताना जो काही त्रास झाला, जो काही वेदना सहन करायला लागल्या, त्याचा परिणाम मला 16 वर्षांनी आज भोगावा लागतोय. माझी ती तयारी आहे, पण आपली समाजाला एक विनंती आहे. दत्ता भाऊ 2 मिनिटं थांबा की. माझी समाजाला विनंती आहे, हे बलिदान व्यर्थ जाता कामा नये. हे बलिदान आहे. स्वतः व्यवसायाने वकील असताना सुद्धा अंगावरचा काला कोट काढून कुठल्याही प्रकारचा बाजार न करता, स्वतःची वकिली न करता समाजाची वकिली ज्यांना आयुष्यभर केली. गेली 16 वर्षामध्ये 6.5 लाख किलोमीटर प्रवास केला, कुणाकडून पावती पुस्तक काय पावती फाडली नाही आमदार साहेब. स्वतःच्या खिशातले पैसे करून आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरतोय. हे बलिदान वाया जाता कामा नये. याचा अर्थ एकच आहे, या समाजाला न्याय मिळाला पाहिजे. ज्या गुरव समाजानं देवाला देवपण दिलं, ज्या गुरव समाजानं हिंदू धर्माला एक वेगळं उंचीवरती नेलं, त्या गुरव समाज आमदार साहेब आज स्वतःचं अस्तित्व अंधारात चाच पडतोय, आज स्वतःच्या न्यायासाठी झगडतोय. आमदार साहेब तर विधानसभेमध्ये आपली लढाई नक्की लढतील, पण गुरव समाजानं सुद्धा यापुढं ज्याप्रमाणे आज मराठा समाज सत्ताधीश असताना सुद्धा रस्त्यावरती उतरलाय, त्यांच्याकडे सगळं आहे तरी रस्त्यावर उतरलेत, बाकी सगळे समाज त्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलेत. आज आपण निद्रिस्त का? तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तसे या समाजाचे शिल्पकार आपण आहोत. आपण कधीतरी या समाजाला न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहोत की नाही? मराठा समाज आज लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरतोय. मग हेच गुरव समाजाच्या बाबतीत आपल्याला घडवायचंय. बांधवांनो, तू मोठा का मी मोठा, ह्याच्यापेक्षा माझा समाज मोठा, या भावनेतून आपण सगळे एकत्र येऊया. आणि ज्या हिंदू धर्मात गुरव समाजाला अनन्य साधारण महत्व होतं, त्या समाजाला पुन्हा एकदा उंचीवरती नेण्यासाठी तुम्ही मला साथ द्याल अशी अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरव.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.